भारत हमको जान से प्यारा है, सबसे प्यारा गुलिस्तां हमारा है. भारत हमको जान से प्यारा है, सबसे प्यारा गुलिस्तां हमारा है. सदियों से भारत भूमि दुनिया की शान है, सदियों से भारत भूमि दुनिया की शान है. भारत माँ की रक्षा में जीवन कुर्बान है. भारत हमको जान से प्यारा है, सबसे प्यारा सबसे न्यारा गुलिस्तां हमारा है. भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. स्वातंत्र्य दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा आम्हा सर्वांकडून. स्वातंत्र्य दिन चिरायू हो. ज्यांनी आपल्यासाठी मोलाचे बलिदान केले अशा सर्वांना माझा शतशत नमन, शतशत प्रणाम करते मी त्यांना झुकून. आजचा दिवस खरंच खूप महत्त्वाचा आहे. आजच्या दिवशी आपल्याला स्वातंत्र्य मिळालेलं आहे. स्वातंत्र्यता नव्हती, सगळ्या गोष्टीला आपल्याला बंधनं होते. सो आज आपल्याला भरपूर गोष्टीचं महत्त्व कळतं स्वातंत्र्य मिळाल्यामुळे. त्यामुळे सर्वांना माझा मानाचा नमस्कार आणि सलाम. आता आम्ही चाललो अनघासाठी काहीतरी शॉपिंग करायला. तिला 15 ऑगस्ट फर्स्ट 15 ऑगस्ट आहे आज. सो तिला काहीतरी डेकोरेट करूया, तिचं काहीतरी सेलिब्रेट करूया. सो तिच्यासाठी काहीतरी आम्ही सामान घ्यायला बाहेर जातोय. बघू आता काय घेता येईल आणि काय छान तिला सजवता येईल. तुमच्यासोबत मी सगळं शेअर करणारच आहे, बघत राहा. चला, अनघा चालली आहे फिरायला, शॉपिंग करायला. तिच्यासाठी काहीतरी घेते मी आता, बघत राहा. अनघा कुठे चालली आहे बेटा? जवळ असल्यामुळे आम्ही पायदळ जातोय, नाही तर पॉसिबल नाही अनघाला घेऊन पायदळ खूप लांब जाणं.
अनघा, काय घेतलं तू? फूल?
फुल घेते तिला अनघाला ना फ्लावर्स खूप तिच्यासाठी फ्लावर पिक करताय. अनघा तिथे नाही, तिथे तसं दाखव मला, दाखव दाखव. पाडलं शोगानी माझ्या. ठीक आहे, ठीक आहे.
आणखी एका फ्लावर्स.
अनघाला अशी लावून देते, छान अशी छान वाटते. अशी थांब थांब थांब, अशी छान वाटते. अशी अशी अशी, चला चला चला, छान छान माझी परी.
आहा अनघा, तू छान फुल लावलं.
हा चला चला आता चला आता बस.
अजून देऊ तुला?
नाही नाही आता झाले.
अजून देऊ तुला? एक देऊ, एक.
कुठे लावायचं,
एक फूल.
कुठे लावायचं? अरे वा, अनघाला फ्लावर्स बघून अनघा खूप खुश होते.
चला चला. फुल, तुला फुल भेटलं. अरे वा, अरे वा.
त्यानंतर न्यू शॉप उघडलेलं होतं गारमेंट्सचं. सो तिथे काहीतरी आम्ही ड्रेसेस बघायला गेलो होतो आणि छान आम्ही ड्रेसेस बघितले. छान छान कलेक्शन्स होते त्यांच्याकडे, बघू शकता. खूप वेळ आम्ही तिथे स्पेंड केला आणि फायनली अस्मितानी एक कुर्ती पिक केली, I mean co-ord set pick केला मम्मासाठी. ती मला पण घे म्हणत होती, पण मला सध्या काही गरज नव्हती. सो तिला म्हटलं सध्या नको आहे बाबा मला, तू फक्त मम्मासाठी घे.
हा, डॉगी कम कम करून दे डॉगीला, कम कम. है ना का डॉगीला कम कम करून दे. Come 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 come. Doggy come come come. आ जाओ आ जाओ, चावते तो चावते.
पाणीपुरी खायची प्रचंड इच्छा होती, त्यामुळे पाणीपुरीचं पॅकेट आणि चटणी घेतली. ही फॅमिली चालली आहे श्रीकृष्ण जन्माष्टमीसाठी मूर्ती घेऊन घरी. तर त्याचाच हा आवाज होता आणि अनघा छान त्यावर डान्स करत होती.
सो फायनली आता चाललोय घरी, सगळं शॉपिंग
सुहाना सफर ये मौसम हसी. त्यानंतर आईला दाखवला आईसाठी आणलेला ड्रेस. सो आई ते ओपन करत होती आणि बघत होती. सो फायनली मी लागले माझ्या कामाला. जे काही मी आणलं होतं डेकोरेशन करायला अनघाला, सो मी ते करण्याचा खूप प्रयत्न करत होते, खूप प्रयत्न केला, पण फायनली मला काहीच करू दिलं नाही माझ्या बाळानी. आणि बघू शकता सगळं ती अस्तव्यस्त करत होती. तो let them enjoy म्हटलं, करू दे तिला मस्ती. मी पण तिला मस्ती करताना एन्जॉय करत होते. बघा सगळ्या माझ्या प्लॅनवर तिने पाणी फिरलेलं आहे माझ्या गोड बाळानी. सो काय ना, अनघा आता त्या फेजमध्ये पोहोचली आहे की तिला काहीच असं व्यवस्थित ठेवत नाही ती. सगळं तिला खायचं आहे, तोंडात घालायचं आहे, खेळायचं आहे आणि सगळं एक्सप्लोअर करायचं आहे. त्यामुळे मला आता काहीच करता येत नाही आणि मला फक्त तिला एन्जॉय करताना बघता येतं, जसं की तुम्ही बघा. हॅपी इंडिपेंडन्स डे बेटा, हॅपी इंडिपेंडन्स डे.
Anagha ला छान अशी डेकोरेट केलं.
रात को कहीं भी अकेले आना जाने में डर लगता।
Anagha चं हे फर्स्ट इंडिपेंडन्स आहे.
वो आकृति टॉपर थी, डॉक्टर बनना चाहती थी वो।
आयुष्यात तुला सगळ्या प्रकारचं स्वातंत्र्य मिळो हीच ईश्वर चरणी प्रार्थना.
और
येस.
एक दिन में उसने सारे सपने खत्म कर दिए।
अगं बाई, सगळं खाल्लं का तू?
भैया, देश की बेटी पढ़ तो रही है, लेकिन इन देश की बेटियों को
खाऊ नाही लागत, खाऊ नाही लागत.
इन हैवानों से बचाएगा कौन?
बाबा, नासिक से आ रहा हूं मैं अभी. आकृति की अस्थियां बाहर थी.
छान असं हिला करून दिलेलं होतं, पण सगळं बाईने अस्तव्यस्त केलं, जसं तुम्ही बघू शकता.
कहते हैं अस्थियां बहा दो,
सगळे रिबिन्स फाडून टाकले.
आत्मा को शांति मिल जाती.
अशी आमची बाई.
मुझे पता है
सगळ्यांना 79व्या स्वतंत्र दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
उसको शांति नहीं मिली.
हो बेटा.
उसे तब तक शांति नहीं मिलेगी जब तक उसे इंसाफ नहीं मिलेगा. कुछ नहीं हुआ ना भालेराव?
माझ्याकडे अस्मी.
नाही, तू खा पहिले.
नाही, मला दोन खातो मी, जळकी लागते मला.
आंबट चिंबट खाऊ नका, डॉक्टरकडे जाऊ नका. डॉक्टर तमाशा. मम्मा मम्मा मम्मा, आम्ही बघ कसं म्हणतो. आंबट चिंबट तमाशा.
काय मिळणार तिथे?
सो जसं की तुम्ही बघितलं, Anagha आता त्या फेजमध्ये पोहोचले जिथे मला काहीच करता येत नाही आहे. ती निवांत आता बसतच नाही. तिला हे घ्यायचं आहे, ते घ्यायचं आहे, ते हातात घ्यायचं आहे, ते एक्सप्लोअर करायचं आहे. त्यामुळे मी काहीच शूट करू शकले नाही, ऑनेस्टली सांगते. माझा खूप काही विचार होता शूट करण्याचा, परंतु ती सगळं अस्तव्यस्त करत. So let them enjoy her. So मी पण एन्जॉय केलं तिला ते सगळं अस्तव्यस्त करताना. तुम्ही बघितलंच होतं व्हिडिओमध्ये. सो कसं वाटलं मला नक्की सांगा. सो हा व्लॉग मी इथेच एंड करते. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला मला कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. आणखी तुम्हाला काय बघायला आवडेल ते पण मला सजेस्ट करा, मी ते पण शूट करण्याचा प्रयत्न करीन. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना स्वतंत्र दिनाच्या मनपूर्वक शुभेच्छा. सो हा व्लॉग मी इथेच एंड करते. तोपर्यंत आयुष्यात स्वस्थ राहा, मस्त राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आयुष्य एन्जॉय करत राहा. Love you guys, bye bye all and love you all, and please do subscribe my channel for you get upcoming videos notification. Bye bye.